करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे. चांगल्या स्वभावाची माणसं नेहमी दुःखी का होत असतात बघा, आणि प्रत्यक्षपणे पापी माणसं नेहमी सुखी का? उत्तम भाग प्रत्यक्षपणे आपल्याला दिलेला आहे. एकदा मृत्यूच्या देवतेने आपल्या एका देवदूताला पृथ्वीवर पाठवले, कारण पृथ्वीवर एक स्त्री मरण पावली होती आणि तिचा आत्मा आणण्याचं काम हे त्या देवदूताचं होतं. मृत्यू देवतेच्या आदेशानुसार देवदूत पृथ्वीवर आला, पण तिथली परिस्थिती पाहून तो गोंधळून गेला, कारण त्या स्त्रीच्या मृतदेहाजवळ तीन लहान मुली त्याला दिसल्या. त्यातील एक मुलगी अजूनही त्या बाईचं दूध घेत होती, तर दुसरी मुलगी खूपच रडत होती आणि तिसरी मुलगी तर रडत रडत झोपी गेली होती. तिच्या गालावरून ओघळणारे अश्रू अक्षरशः सुकून गेले होते. त्या तिघी मुली अगदीच लहान होत्या. त्यांची आई मेली होती आणि कुटुंबात दुसरं कोणीच नव्हतं. त्यांचे वडील आधीच गेले होते. मग अशा परिस्थितीत त्या तिन्ही लहान मुलींचं काय होणार, त्यांची काळजी कोण घेणार, असा विचार करून तो देवदूत खूप दुःखी झाला आणि त्यामुळे तो रिकाम्या हाताने परतला आणि मृत्यू देवतेच्या समोर उभा राहिला. देवदूत मृत्यू देवतेच्या समोर हात जोडून उभा होता. देवदूत मृत्यू देवताला म्हणाला, हे देवा, मला माफ करा, मी त्या महिलेचा आत्मा आणू शकलो नाही. हे ऐकून बघा प्रत्यक्षपणे मृत्यू देवताला म्हणाला, बघा मी महिलेचा आत्मा आणू शकलो नाही. हे ऐकून मृत्यू देवता नाराज झाला. त्यावर देवदूत मृत्यू देवतेला म्हणाला, हे देवा, तुम्हाला जिथे परिस्थिती काय होती हे माहीत नाही. जर तुम्ही माझ्या जागी असतात तर कदाचित तुम्ही देखील हेच केलं असतं. त्या बाईला तीन लहान मुली होत्या, ज्यामध्ये एक मुलगी आज अजूनही तिच्या छातीशी जोडलेली आहे, दुसरी रडत रडत झोपी गेलेली आहे आणि तिसरी ढसाढसा रडत होती. त्यांची काळजी घेण्यासाठी कुटुंबात कोणीच नाही.
आणि ही सर्व परिस्थिती पाहून मला खूप दुःख झालं आणि त्यामुळेच त्या महिलेचा आत्मा मी आणू शकलो नाही. असं होऊ शकतं का की तुम्ही त्या स्त्रीला अजून थोडा वेळ द्याल, जेणेकरून तिच्या मुली थोड्या मोठ्या होतील आणि स्वतःची काळजी घेऊ शकतील? हे ऐकून मृत्यूचा देवता मोठ्याने हसला आणि म्हणाला, ज्या देवत्याच्या इच्छेने जीवन आणि मरण मिळतं त्या देवतेपेक्षा तू खूप मोठा झाला आहेस का? देवतेच्या आदेशाचं पालन न करून तू खूप मोठं पाप केलेलं आहेस. म्हणजे तुला पृथ्वीवर फेकून दिलं जाईल आणि तू तुझ्या या मूर्खपणावर तीनदा हसल्याशिवाय तू इथे परत येऊ शकत नाही. देवदूत स्वतःशीच म्हणाला की मी कोणताही मूर्खपणा केलेला नाही, मग मी स्वतःवरच कसा हसणार? परंतु मृत्यू देवतेच्या आदेशानुसार देवदूताला जमिनीवर फेकण्यात आले. थंडीचे दिवस होते. तो एका रस्त्याच्या कडेला पूर्ण उघड्या अवस्थेत पडला होता. त्याच वेळेला काही पैशांची व्यवस्था करून एक चांभार तिथून जवळूनच चालला होता. कडाक्याच्या थंडीत मुलांसाठी उबदार कपडे आणि ब्लँकेट आणण्यासाठी तो बाजारात निघाला होता. वाटेत त्याला एक उघडा माणूस थंडीत थरथरताना दिसला. त्या माणसाला पाहून चांभाराला खूप वाईट वाटलं आणि मग त्याने त्याच्या मुलांसाठी उब उबदार कपडे आणि ब्लँकेट विकत घेण्याऐवजी त्या उघड्या देवदूतासाठी कपडे आणि ब्लँकेट विकत घेतलं. तो उघडा माणूस हा दुसरा तिसरा कोणी नसून देवदूत आहे हे त्या चांभाराला ठाऊक नव्हतं. पुढे देवदूत त्या चांभाराला म्हणाला की माझा या जगात कोणीही नाही, मग मला घर देखील नाही, कुठे राहण्याची सोय देखील नाही. या अशा कडाक्याच्या थंडीत मी काय करू, कुठे जाऊ? त्यावर तो चांभार म्हणाला, तू काळजी करू नकोस, तू माझ्यासोबत माझ्या घरी राहा. पण जे पैसे मी माझ्या मुलांच्या आणि पत्नीच्या कपड्यांसाठी आणले होते ते मी तुझ्यावर खर्च केले आणि आता मी तुला घरी देखील जाऊन बघा प्रत्यक्ष मग घरी देखील घेऊन जात आहे. त्यामुळे माझी बायको खूप रागवेल, चिडेल, तुला नको ते बोलेल, पण तू वाईट वाटून घेऊ नकोस, काळजी करू नकोस, काही दिवसात सर्व काही ठीक होईल. त्यावर देवदूत देखील ठीक आहे असं म्हणाला. त्यानंतर तो चांभाराच्या बघा देवदूताला घेऊन घरी निघाला. आपण ज्याला सोबत घेऊन जात आहोत तो एक देवदूत आहे, ज्याच्या घरात येण्यामुळे त्याच्या घरात आनंदाचा महापूर येईल हे त्या चांभाराला आणि पत्नीला दोघांनाही माहीत नव्हतं. थोड्या वेळाने चांभार आणि देवदूत घरी पोहोचले. घरी पोहोचताच चांभाराने त्याच्या पत्नीला सगळा प्रकार सांगितला. तर ते ऐकून पत्नी खूपच चिडली. तिने त्या चांभाराला मारायला सुरुवात केली. ती खूप काही वाईट साईड बोलू लागली.
तर हे सगळं पाहून देवदूत पहिल्यांदा हसला. त्यावर चांभाराने देवदूताला विचारलं, तू असा का हसतोस? नक्की काय झालं? त्यावर देवदूत चांभाराला म्हणाला, जेव्हा मी तीन वेळा हसेन तेव्हाच तुला मी माझ्या हसण्यामागचं कारण सांगेन. देवदूत पहिल्यांदाच हसला, कारण चांभाराच्या बायकोला फक्त एवढंच दिसत होतं की तिच्या मुलाचं कपडे आणि ब्लँकेट गेले, परंतु तिलाही दिसत नव्हतं की तिच्या घरात देवदूत आल्यामुळे त्यांच्या घरात धनाचा आणि आनंदाचा वर्षाव होणार आहे. माणूस तरी किती दूर राहून बघू शकतो, त्याला फक्त त्याच्यासमोर जेवढं असतं तेच दिसतं. चांभाराच्या पत्नीला देखील तिने काय गमावलं हेच दिसत होतं, परंतु पुढे काय मिळणार आहे त्याचा विचार देखील ती करत नव्हती. देवदूताने चांभाराचे काम अगदी दहा दिवसात शिकले, कारण तो देवदूत होता. त्याने उत्तम प्रकारे जोडे बनवण्यास सुरुवात केली आणि मग काही महिन्यातच त्याचे बूट बघा त्याचे जोडे इतके विकत घेतले की चांभार वर्षभरातच श्रीमंत झाला. चांभाराची सर्वत्र प्रसिद्धी झाली. त्याच्या इतके सुंदर जोडे इतरत्र कुठेही बनवता येणार नाही अशी सगळीकडे चर्चा पसरली. चांभाराच्या घरी पैशांचा वर्षाव झाला. सर्वजण खूप आनंदी होते आणि सर्व काही छान चालले होते. एके दिवशी राजाचा एक माणूस त्या चांभाराकडे आला आणि काही चामडं घेऊन त्याच्याकडे दिले आणि सांगितले की हे चामडं खूप मौल्यवान आहे, हे मिळवून बघा मिळवणं काही सोपं नाही, हे एवढंच चामडं आहे, या चामड्यापासून महाराजांसाठी बूट बनवा आणि बूटच बनवा, चप्पल नको, असं अगदी दरडावून सांगितलं आणि निघून गेला. त्या राज्यात अशी प्रथा होती की जेव्हा कोणी एखादा माणूस मरतो तेव्हा त्याला चामड्याची चप्पल घालून चितेवर नेण्यात येत. चांभाराने ते चामडं देवदूतांकडे दिलं आणि सांगितलं की या चामड्यापासून बूट बनव, चप्पल बनवू नकोस आणि लक्षात ठेव हे एवढंच चामडं आहे, त्यामुळे काहीही वाया घालू नकोस. जर तू काही चूक केलीस तर राजा आपल्याला शिक्षा देईल हे लक्षात ठेव. चांभाराने इतकं सांगूनही देवदूताने त्या चामड्यापासून चप्पलच बनवली. जेव्हा चांभाराने हे सर्व पाहिलं की देवदूताने बूटऐवजी चप्पल बनवली, त्यामुळे तो चांगला संतापला. तो रागाने इतका वेडा झाला की त्याने हातात काठी घेतली आणि त्या काठीने देवदूताला मारायला धावला. तो चांभार म्हणू लागला, बघा प्रत्यक्षपणे तू असं का केलंस? मी तुला वारंवार समजावलं होतं की चप्पल बनवू नकोस, पण तरीही देखील तू चप्पल बनवलीस. आता सम्राट तुला सोडणार नाही. तू तर मरशीलच, पण तुझ्यासोबत मला आणि माझ्या संपूर्ण कुटुंबाला फाशी होईल, असं बोलून देवताला मारू लागला.
तेव्हा देवदूत जोरजोरात हसू लागला. तेवढ्यातच राजाचा माणूस तिथे आला आणि म्हणाला की बूट बनवू नका, चप्पलच बनवा, कारण राजाचा मृत्यू झालेला आहे. तर हे ऐकून चांभाराच्या हातातून काठीच खाली पडली. त्याने देवदूताचे पाय धरले आणि म्हण म्हणाला, मला माफ करा, मी तुला मारलं, मी खूप मोठी चूक केलेली आहे. त्यावर देवदूत हसत म्हणाला, काही हरकत नाही, हा माझा बघा प्रत्यक्षपणे शिक्षेचा एक भाग आहे, मी माझी शिक्षाच पूर्ण करत आहे. त्यावर चांभाराने विचारले, कोणती शिक्षा? तू असं का हसतोस? तेव्हा देवदूत म्हणाला की ज्यावेळी मी तीन वेळा हसेन तेव्हाच मी तुला सर्व काही सांगेन. त्या परमात्माला सोडून भविष्यात काय होणार आहे हे कोणालाच माहीत नाही आणि माणूस त्याच्या भूतकाळातील अनुभवावर आधारित निर्णय घेत असतो. जेव्हा सम्राट जिवंत होता तेव्हा त्याला बूट पाहिजे होते आणि मेला तर चप्पल पाहिजे. आणि पुन्हा देवदूत हसायला लागला. आपण पूर्णपणे निरर्थक अंदाज लावतो, असे घडावे अशी आपली इच्छा असते, पण तसे कधीच होत नाही, तर काहीतरी वेगळंच घडतं. आपली नियती आपल्याला न विचारता फिरत असते, पण आपण विनाकारण कांगावा करत असतो. आपल्याला लागतं चप्पल, पण आपण बूट बनवतो. म्हणजेच राजाची मरायची वेळ आली होती, पण तो आपलं आयुष्य व्यवस्थित करायच्या मागे लागलेला होता. आता देवदूताच्या देखील ध्यानात आलं, तो देखील विचार करू लागला, मला काय माहीत की त्या मुलीचं भविष्य काय होतं, मी उगाच निरर्थक गोष्टींचा विचार करत बसलो आणि देवतेच्या कामात व्यत्यय आणला. म्हणून देवदूत त्याच्या मूर्खपणावर हसला. असेच काही वर्षांनी तिसरी घटना घडली, ज्यामध्ये देवदूत चांभाराच्या दुकानात बसून जोडे बनवत होता. तेवढ्यातच एका म्हाताऱ्या बाईसोबत तीन तरुण मुली आल्या. त्यांचं लग्न होणार होतं आणि त्यासाठी त्या त्यांच्या जोड्याचं मोजमाप द्यायला आल्या होत्या. त्यांना पाहताच देवदूताने त्यांना ओळखलं की या त्या तीन मुली आहेत ज्यांना त्याने त्यांच्या मेलेल्या आईसोबत सोडलं होतं आणि त्यांच्याचमुळे तोही शिक्षा भोगत आहे. तिघीही अगदी निरोगी आणि खूप सुंदर होत्या. त्यांना पाहून असं वाटत होतं की त्या कोणत्या तरी चांगल्या श्रीमंत कुटुंबात वाढल्या आहेत. देवताने त्यांना विचारलं की ही म्हातारी बाई कोण आहे तुमच्यासोबत?
त्यावर ती म्हातारी बाई म्हणाली की या माझ्या शेजारच्या मुली आहेत. त्यांची आई त्यांच्या लहानपणीच वारली. ती खूप गरीब होती. तिच्याकडे काहीच खायला सुद्धा नव्हते. अगदी यांना पाजायला तिच्या छातीत दूधसुद्धा नव्हते आणि यांना दूध देता देताच तिचा मृत्यू झाला. मला कोणीच मूलबाळ नव्हतं आणि त्यामुळे या तिघींना मी माझ्या मुलीसारखं बघा प्रत्यक्षपणे स्वीकारलं. आता या राजाच्या कुटुंबात यांचं लग्न होणार आहे. देवदूताने विचार केला की जर त्यांची आई जिवंत असती तर तीनही मुली बघा प्रत्यक्षपणे गरीब आणि दरिद्र्यामध्ये वाढल्या असत्या. परंतु आईचं निधन झाल्यामुळे त्या तिघेही अशा श्रीमंत कुटुंबात वाढल्या होत्या. त्यातही आता त्या वृद्ध महिलेच्या सर्व संपत्तीच्या वारसदार त्या तीन मुलीच होत्या. त्या दिवशी देवदूत तिसऱ्यांदा त्याच्या मूर्खपणावर हसला व त्याने त्या तिन्ही मुलींसाठी आत्तापर्यंतचे सर्वात सुंदर असे जोडे बनवले. त्यानंतर त्या तीनही मुली तिथून निघून गेल्या. थोड्या वेळाने चांभार तिथे आला. तेव्हा देवदूताने चांभाराला सर्व काही सांगितलं. पुढे देवदूत चांभाराला म्हणाला, आता मला समजलं, नियतीचं सर्वात मोठी समस्या आहे. आपण फक्त तेवढंच पाहू शकतो तेवढं आपल्याला दिसतं आणि जे आपण पाहू शकत नाही ते खूप मोठं आणि विशाल आहे. जे आपण पाहू शकतो त्यावरून आपण कोणताच अंदाज लावू शकत नाही पुढे काय होणार. आणि मूर्खपणावर मी तीन वेळा हसलो, त्यामुळे माझी शिक्षा पूर्ण झाली आणि मी आता माझ्या ठिकाणी परत जातो, असं बोलून देवदूत तिथून निघून गेला. बघा प्रत्यक्षपणे कसा भाग दिलेला आहे. ज्या वेळेला आपण आपली चूक काय आहे हे समोरच्याला दाख त्यावेळीच आपण खरं मोठं होत असतो. परंतु आपण आपली चूक लपवण्याकरिता दुसऱ्यांच्या चुका आपण शोधत असतो. प्रत्यक्ष भाग कसा दिलेला आहे. म्हणून दुसऱ्यांकडे बोट दाखवण्याऐवजी आपण दुसऱ्यांकडे एक बोट दाखवतो, परंतु चार बोटं ही आपल्याकडेच असतात. म्हणून कोणालाही दोष न देता आपली काय चुकी आहे हे प्रत्यक्ष आपण समजावून घेतलं पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.